खरा हिरो तो असतो जो लोकांना पायावर उभं करतो.
हात तुझा
तर मामा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं आणि गाव?
केरू काळे, तळेरान.
अ, तर मामा हे आम्ही पाहतोय आता इथे हे काय बनवले तुम्ही नक्की?
याला कुळव म्हणतात,
कुळव. आणि याचा वापर कशासाठी होतो?
धान्य पेरायसाठी.
म्हणजे आता जी पेरणी येईल आता भात पेरणी त्याच्यासाठी.
हा हा, जमिनीला पाळी मारायला, धान्य पेरायसाठी याचा उळव होतो.
आणि हा तुम्ही व्यवसाय किती दिवसापासून करताय?
तीस वर्षापासून.
तीस वर्षापासून. आणि हे काय, हे नवीनच आज आम्ही पाहिले बुवा इथे, हे याला काय म्हणतात?
ते हातेरे आहेत, ते किकर पटाशी हो आकाश म्हणतात त्याला, करवत
अ, काय काय बोलतात याला? आणि हे हातात काय तुमच्या ते? वाकास. आणि ही करवत. वाकास करवतीपासून तुम्ही हा कुळव बनवलेला आहे.
कुळव बनवलं. हो, म्हणजे जे कारागिरी सुतार लोक असतात ते बनवतात.
आणि तुम्हाला किती दिवस लागला आता हा कुळव बनवायला?
तीन दिवस.
तीन दिवस.
हा.
बापरे. तर अशा प्रकारे मामाने बघा किती छान असा कुळव बनवलेला आहे.
वटुनी बळसारे.